श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय चौदावा. आकस्मिक अरिष्टांचे निरसन करणारा अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी येसी. उद्धार व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली केसी विस्तारावे आम्हा प्रती. एकोनी शिष्याचे वचन संतोष सिद्धापन, गुरुचरित्र कामधेनु जाण सांगत झाला विस्तारोनी. एक शिष्य शिरोमणी भिक्षा गेली त्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरु भक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया साई देव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त भावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एकोनी श्री गुरुचे वचन साई देव नमन करून, माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू वेदा गोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होशी ब्रह्मा विष्णू व्योमकेसी, धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारावया. तव महिमा वर्णवयासी शक्तिकेची आम्हासी, मागतो एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पोत्री अंती द्यावी सदत्ती. ऐशी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणा वचनी, सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर सेतो. प्रीती समस्तरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवशी, याची कारणे आम्हासी बोलवितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमची म्हणून मरण केचे आम्हासी.
संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभय देती तया प्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न म्हणूनिया. भय सांडुनी त्वा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविला आम्हा प्रती. जोवरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी. तू आली या संतोषी जाऊ मग येथुनिया. निज भक्ता मुचा तुची होशी परंपरी वंशावंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाडे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पोत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदेल. ऐसावर लादून निघे साये देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्या जवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता केसा ज्वाला रूप होता झाला. विन्मुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु द्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्रीशी. श्री गुरु कृपा से जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाची या पिलियासी सर्प केसा डसी. तेसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा जाशी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरु स्मरण भय कैचे तया दारुण. काळ मृत्यून बाधो जाण अपमृत्यू काय करील. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्याशी यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्याशी होय यमाचे भय नाही तया. एशिया परी तो यवन ग्रही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाला होऊन त्यासी जागृत होऊन परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी.
स्मरण नसे काही मने शास्त्र मारितो घाई. छेदने करीतो अवय पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळत असे चरण कमळी मने स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले ते कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊ निरोप देती तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगा तीरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखोनिया श्री गुरुची नमन करी भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अध्यावंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विज अश्वसिती. दक्षिण दिसे जाऊ मनती स्नान तीर्थ यात्रेसी. एकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपणा येईन समागमे. तुमचे चरण विने देखा राहून क्षके क्षण एका. संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धाराया सागरासी गंगाली भूमिसी. तेसा स्वामी अम्मासी दर्शन उद्धार आपुल्या. भक्तवत्सल ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सवेची येऊ हे निश्चिती मरुन चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्र भावेसी. संतोषोनी विनेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमित वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तये वेळी. एशिया परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्य समावेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्ध मुनी विस्तारोन सांगे नामधारकासी.
पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करुनी एकाग्र एका श्रोते सकळिक. वसा सरस्वतीचे तिरी साई देव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत साई देव आख्यान येथ. यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने दुष्ट यवन शासन नाम चतुर्दशो अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय तीर्थमस्तु. ओवी संख्या एकावन्न. श्री स्वामी समर्थ. दारिद्र्य निवारण दूर करणारा गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवारणी. सुधारस आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू एका तानय दाय माझे मनु. कांशा होत असे अंतकरणी कथा अमृत एकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्त नोहे अंतकरणी. कथा अमृत संजीवनी आणि कोणी रोपी दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शस्य भक्तीसी. मस्तक ठेवी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचने कोणी संतोषले सिद्धमुनी. सांगता विस्तारोनी एका श्रोते एक चित्ते. एक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी. गुरुचरित्र अद्यांतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवाडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तयस्थानी श्री गुरु होते गोप्य होनी. प्रगट झाले म्हणूनी पुढे निघाले परियेसा. वरुण संगम असे ख्याता दक्षिण वाराणसी म्हणत. श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात ते ते राहिले द्वादश शब्दे. अनुपम तीर्थे मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर. प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा.
करवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्री तेची जाण. पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितुके पुण्य त्याहुनी अधिक जाण. तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी. पंचनामे आहेत थोरी सांगेन एक एक चित्ते. शिवभद्रा भोगावती कुंभा नदी सरस्वती. पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. एशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा. प्रयागाहुनी असे संगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसे प्रयाग संगम तेसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जान कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी. पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे. पूजिता नर अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करता माघ स्नान जे पुण्य हो साधन. शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहजनंदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिसे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्ल तीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निंदेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहून एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पे. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात.
शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता से विस्तारी. या कारणे गुरुत्यापुरी राहिले तेथे द्वादश शब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादिक पातके जळुनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळ भिष्टे होती तेथे. काय सांगो त्याचा महिमा आणि द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्य स्नान फळ काय वर्णू. साक्षात जाण कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गोप्य होता ओगोचरू राहिले श्री गुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेद अभ्यासक. भार्या त्याची पती सेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघते नित्य बहुत त्याने उदर पूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चारुण मिळे परियेसी. तया शेंगा रांधून अरसी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दारिद्री याचक वृत्ती उदर भरी. पंचमायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा केरी नेमेसी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाखा नैवेद्य. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुणी ब्राह्मणाशी अश्वशीती अति संतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोष म्हणून निघती तये वेळी. तया विप्रग्रहांत जो का होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टीले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छेदिती तत्काळ. टाकून देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पाओ दैव बळी कैसे देव केले आम्हा. आम्ही तया यतीश्वराशी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमुच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरसतीचा कोपेवरी मने प्रारब्ध प्रमाण. भ्रातार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्तीले कारण.
पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयुर्अन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचनना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकराया एक दृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओकटी तेसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगुने भोगणे आपुले आपण पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असताऊने पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपुले अर्जित न विचारिसी. ग्रास घेतला मनीसी अविद्या माये वेष्टीने. तो तारका मासी म्हणून आले भिक्षेशी. नेले आमुच्या दारिद्राशी तोची तारी अंती आम्हा. येणे परी स्त्रियसी संबोधित परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी. टाको म्हणून द्विजवरी खनिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुअसी घेऊन गेला घरात. मने नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलासी तोडिले निधन लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहार म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनाशी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. एशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपल्या ग्रहाशी पुत्र पोत्री नांदावे. एसावर लादून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्याशी होईल गुरु कृपा त्यासी कैसे धन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न केचे तया घरी. देवे उना असेल नरू तेने भजावा श्री गुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जे का भजले श्री गुरु ते इह परसादे तया ते. अखंड लक्ष्मी सदनाते अष्टशर्य नांदती.
सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेशी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान एका श्रोते हो एक चित्ते. इति श्री गुरुचरित्र अमृत विवेकसार आयचित्त विप्रदैन्य हरणेथे कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनाम धारक संवादे विवेकसार आयचित्त विप्रदैन्य हरम नाम अष्टदशो अध्याय. श्री श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रय प्रीतमस्तु. शुभं भवतु. ओवी संख्या चौऱ्याहत्तर.